नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वज्रवाड तालुका जत. चिदानंद रावसाहेब चौगुले हे उच्च शिक्षित पदवीधर असून सध्या भारतीय जनता पक्षाचे जत तालुका उपाध्यक्ष तसेच विकास सोसायटीचे चेअरमन म्हणून कार्यरत आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी केलेल्या कार्यामुळे ते जनतेत लोकप्रिय असून माजी ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून त्यांनी वीस वर्षाहून अधिक काळ गावच्या सर्वांगीण विकासासाठी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. चिदानंद चौगुले हे बिळूर पंचायत समिती गटातील सक्रिय व कार्यक्षम नेतृत्व म्हणून ओळखले जातात. या गटात बिळूर, वज्रवाड, एकुडी, खिलारवाडी आणि साळमळगेवाडी या गावांचा समावेश आहे. या सर्व गावातील ग्रामस्थांनी एकमुखानं चौगुले यांना आगामी निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी देण्यात यावी अशी जोरदार मागणी केली आहे. स्थानिक विकास, शेतकऱ्यांच्या समस्या, युवकांना रोजगार निर्मिती आणि ग्रामपातळीवरील सुविधा वाढवण्यासाठी त्यांनी सतत प्रयत्नशील भूमिका घेतली आहे. त्यांच्या या कार्यशैलीमुळे जनतेत त्यांच्याबद्दल विश्वासाचे आणि आदराचं वातावरण निर्माण झाले. चिदानंद चौगुले यांना भाजपकडून उमेदवारी मिळाल्यास गटातील सर्व गावातून मोठा प्रतिसाद मिळेल आणि पक्षाला बळकटी मिळेल असं मत स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. जनतेच्या अपेक्षा आणि कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार चौगुले यांच्या उमेदवारीकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.